माझा प्रभाग माझी जबाबदारी या शीर्षकाखाली ठाणे पूर्व येथील प्रभाग क्रमांक वीस शांतीनगर विभागात गेल्या अनेक दिवसांपासून पावसाचे व गटारीचे घाण पाणी तुंबून घाणीचे साम्राज्य पसरलं होतं. त्यामुळे मच्छर व इतर विषाणूंचा प्रादुर्भाव वाढत होता. विभागातील रहिवासी यांनी विधानसभा संघटिका कोपरी पाचपाखाडी व स्थानिक माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील व शिवसेना विभाग संघटक रमाकांत पाटील यांना कळवले असता त्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून धूर फवारणी व औषध फवारणी करून घेतली. त्यामुळे नागरिकांनी व महिला वर्गाने विधानसभा संघटिका कोपरी पाचपाखाडी व माजी नगरसेविका मालती पाटील, शिवसेना विभाग संघटक रमाकांत पाटील, विभाग प्रमुख प्रशांत पाटील, शाखा प्रमुख शाखा प्रमुख उपविभाग प्रमुख जस जमीर सय्यद, मनीष साळवे, उपशाखा प्रमुख योगेश नवगिरे, उपशाखा प्रमुख अनिल भालेराव, ठाणे महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी यांचे मनपूर्वक आभार मानले. तसेच सदर कामासाठी युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा उपाध्यक्ष धीरज पाटील व युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक मयूर ठाकूर यांचे विशेष सहकार्य लाभले.